ज्ञानाचा सागर म्हणजे शाळा, संस्कारांचा गोड झरा म्हणजे शाळा, व्यक्तिमत्व विकासाचे वेगळेच वळण म्हणजे शाळा, मौजमस्तीचा वेगळाच थाट म्हणजे शाळा. नमस्कार, मी प्रतीक मारुती साबळे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळमाथ आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो. माहिती आहे का तुम्हाला, मला माझ्या शाळेचं नाव घेताना फार आवडतं, कारण मला माझ्या या शाळेचा फार फार गर्व आहे. म्हणून आज मी माझ्या शाळेविषयी बोलणार आहे. माझी शाळा होय, हीच ती जिच्यामुळे मी लिहायला, वाचायला, बोलायला शिकलो, जिने मला चांगले वागायला, चांगला व्यक्ती बनायला शिकवले. होय, माझे, तुमचे, आपल्या सर्वांचे ज्ञान मंदिर म्हणजे शाळा. मी माझ्या शाळेविषयीचे मनोगत तुमच्या समोर मांडणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून सहकार्य करावे अशी माझी नम्र विनंती. माझे सर्वात आवडते स्थान म्हणजे माझी शाळा. मी माझ्या दिवसातले आठ तास माझ्या शाळेत घालवतो. आपल्या जीवनातील आतापर्यंतचे चांगले अनुभव मला माझ्या शाळेतच मिळाले आहेत. माझी शाळा माझे दैवत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळमाथ आहे. सह्याद्री डोंगर रांगातील दौंडा डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं हे सुंदरसं ज्ञान मंदिर. माझ्या शाळेचे सुंदर व आकर्षक प्रवेशद्वार जणू प्रत्येकाला खुणावते आहे, बोलावते आहे, सांगते की होय, हेच जीवन विकासाचे केंद्र, इथेच मिळेल तुला माणूस बनण्याचा मंत्र. आम्ही विद्यार्थी हे प्रवेशद्वार पाहत पाहत कधी शाळेत येतो ते कळतच नाही. शाळेत आल्यावर दिसते ती माझ्या शाळेची भव्य इमारत आणि त्याला दिलेला मनमोहक व सुंदर रंग सुंदर रंग, तसेच माझ्या माझ्या शाळेच्या इमारतीवर रेखाटलेली आकर्षक चित्रे तेच विद्यार्थ्यांना दिवसभर अभ्यासात दंग ठेवतात. सुशोभित वर्ग खोल्या, वर्गातील आमचा लाडका मित्र फळा, टी व्ही, तसेच माझ्या शाळेमध्ये असणारी प्रयोगशाळा, छान छान पुस्तकांनी भरलेलं ग्रंथालय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या शाळेच्या समोर असणारं स्वच्छ व प्रशस्त असे खेळाचे मैदान. त्या खेळाच्या मैदानावर आमचे शिक्षक आम्हाला कबड्डी, खो खो यासारखे विविध खेळ शिकवतात आणि नकळतच आम्हाला हेल्थ is wealth हा मंत्रही समजावून देतात. माझ्या शाळेमध्ये पिण्याचे पाणी, वीज, वॉल कंपाऊंड, C C T V, परसबाग यासारख्या भौतिक सुविधा उपलब्ध आहेत. माझ्या शाळेमध्ये मुलांसाठी चविष्ट भोजन योजना म्हणजेच शालेय पोषण आहार योजना राबविली जाते व त्याचा आम्ही सर्वजण आस्वाद घेतो. तसेच माझ्या शाळेमध्ये महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी साजरी केली जाते. माझ्या शाळेमध्ये दोनच शिक्षक आहेत, ते माझ्यासाठी अखंड ज्ञानाचा झरा आहेत. आमचे शिक्षक आम्हा मुलांवर आईसारखी माया करून मुलांच्या प्रगतीसाठी अहोरात्र झटत असतात. शाळेचा खरा कणा म्हणजे शाळेची गुणवत्ता. ती टिकवण्यासाठी प्रज्ञाशोध, शिष्यवृत्ती, अप्रगतांसाठी जादा तास अध्यापनात शैक्षणिक साहित्याचा वापर इत्यादी गोष्टी केल्या जातात. म्हणून मला माझी शाळा खूप आवडते.
शाळा म्हणजे प्रगतीचे पहिले पाऊल. शाळा म्हणजे उत्साही वर्तमानातील पहिली चाहूल. शाळा म्हणजे पहिला छंद. शाळा म्हणजे तुमच्या आमच्या आयुष्यातील भक्कम पाया. शाळा म्हणजे कलागुणांना वाव. शाळा म्हणजे समाजाने समाजासाठी निर्माण केलेली एक संस्कार पिढी. शाळा म्हणजे उत्तम विचार जी देते जीवनाला आकार. पहिल्या दिवशी जेव्हा आपली आई शाळेत सोडायला येते, जेव्हा तुरुंग वाटणारी शाळा कधी लळा लावून जाते ते कळतच नाही. म्हणून म्हणावेसे वाटते की मज आवडते मनापासून ही शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा. पूर्वी गुरुकुल, मठ, मंदिरे, मस्जिद यामध्ये शाळा भरविल्या जायच्या. आता ती जागा शाळेने घेतली आहे. माझ्या शाळेमध्ये शिस्त, ज्ञान, स्वावलंबीपण, प्रामाणिकपणा या नीतिमूल्याची शिकवण दिली जाते. म्हणून मला माझ्या शाळेविषयी म्हणावेसे वाटते, शाळा असतो दिवा, शिक्षक त्याची वात. हो, शाळा असतो दिवा, शिक्षक त्याची वात. स्वतः जळतात पण ज्ञानाचा देतात प्रकाश. स्वतः जळतात पण ज्ञानाचा देतात प्रकाश. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी. धन्यवाद.
या विद्यार्थ्यांनी जे मनोगत व्यक्त केलं, खरं तर अतिशय सुस्पष्ट आणि.